म्हात्रे साहेब या ठिकाणी त्यांचं आगमन झालंय.
नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत.
त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करूया.
कुळगाव बदलापूर नगर परिषदेची निवडणूक आहे
जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं या स्वागत करायचं आहे. आदरणीय वामनजी म्हात्रे साहेब,
आणि शिवसेनेचे शहर प्रमुख माजी नगराध्यक्ष वामनदादा म्हात्रे यांच्या नेतृत्वात आपण बघू शकतो बदलापूर शहरामध्ये ठिकठिकाणी निवडणुकाचा प्रचार जो आहे तो सुरू आहे.
शहर शिवसेना प्रमुख आदरणीय वामनजी म्हात्रे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
आणि आता आपण बघू शकतो प्रभाग क्रमांक 13 मध्ये या प्रचाराच्या जाहीर सभेसाठी वामन म्हात्रे दाखल झालेले आहेत.
तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा की या शहराची जडणघडण आणि या शहराचा विकास हा वामन म्हात्रे साहेब ज्या दिवशी या शहराचे नगराध्यक्ष झाले त्या दिवसापासून खऱ्या अर्थाने सुरू झाला. आज जर तुम्ही बघत असाल तर आपल्या शहरातले गल्ली बोळातले रस्ते सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले आहेत. याचं संपूर्णपणे श्रेय वामन म्हात्रेंना जाते. या प्रभागामध्ये आमच्या उज्ज्वलाताई नगरसेविका राहिल्या आहेत, उल्हासी आंबोणे नगरसेवक राहिलेले आहेत. त्यांनी अतिशय चांगली कामं या प्रभागामध्ये केलेली आहेत. आपल्याला सांगतो, उज्ज्वलाताईंनी त्यांच्या नगरसेवकीच्या काळामध्ये आपण आज बघितलं तर शहरामध्ये पाण्याची टंचाई हा एक गंभीर विषय होऊन गेलेला आहे. या ठिकाणी सुद्धा काही प्रभागामध्ये टँकरनी पाणी पुरवलं जात होतं, परंतु उज्ज्वलाताईंनी सततच्या पाठपुराव्याने या ठिकाणी या परिसरातील लोकांना मुबलक पाणी मिळेल आणि सुरळीत आणि नियमित पाणी राहील या दृष्टिकोनातून त्यांनी पाणी पुरवठ्याचं योग्य ते नियोजन केले. आपण बघितलं, पोस्ट ऑफिस आहे आपल्या इथे जुनं. या पोस्ट ऑफिसच्या समोर एक कचरा कुंडी असायची. आम्ही बऱ्याच वेळा जाता येता बघायचो, प्रचंड कचरा त्या ठिकाणी पडलेला असायचा आणि त्या कचरा कुंडीची साफसफाई होत नसायची. परंतु त्यांच्याकडे एक विजन होत की त्या पोस्ट ऑफिस समोरील ठिकाणी एक आर्ट गॅलरी आपल्याला करायची. आर्ट गॅलरी केल्यानंतर त्या परिसराचं सौंदर्य अजून फुलून दिसणार होतं, म्हणून ती कचरा कुंडी त्यांनी हटवण्याचं पहिलं काम केलं. आज जी आर्ट गॅलरी आपण स्टेशनला जेव्हा ट्रेनमधनं उतरतो, उतरल्या उद्या पूर्वेस आपण येतो त्यावेळेस बघा स्टेशन जवळ आमच्या उल्हासदादांच्या कार्यकाळामध्ये एक तिथे चांगली आर्ट गॅलरी झालेली आहे. म्हणजे हे विकासप्रेमी लोक, अशी नगरसेवक मंडळी आपल्याला पाहिजेत. त्याचप्रमाणे जुन्या नगरपालिकेसमोर ज्येष्ठ आणि विद्यार्थ्यांसाठी मोफत वाचनालयाची पण सोय तिथे केली. या तिथल्या नागरिकांना त्याचा बराचसा फायदा होतो. परिसरामध्ये वयोवृद्ध लोकांसाठी कट्टे तयार केले, हे यासाठी की आपल्या आजी आजोबांना त्या ठिकाणी आपला विरंगुळा, आपला वेळ घालवता येईल, आपल्या मित्रमंडळींबरोबर गप्पा टप्पा मारता येतील, या दृष्टिकोनातून त्यांनी त्या ठिकाणी केले. आणि ह्या सगळ्या कामामध्ये जे जे विकास कामं उल्हासदादांच्या काळात झाले, उज्ज्वलाताईंच्या काळात झाले, त्याला सर्वस्वी योगदान देण्याचं काम आपले शहर प्रमुख वामनदादा म्हात्रेंनी केलंय. काही खंबीरपणे त्यांच्या ताईंच्या पाठीशी राहिले, दादांच्या पाठीशी राहिले, म्हणून या प्रभागामध्ये चांगल्या प्रकारे विकास ते करू शकलेले आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, विशेषतः माझ्या मुस्लिम बांधवांना सांगेन की आपल्यासाठी आपण पूर्वी स्टेशन आणि परिसरामध्ये उघड्यावर आपले मच्छी विक्रेत्याचे आपली दुकानं असायची, वेळोवेळी त्याच्यावर कारवाई व्हायची, तोडली जायची, नगरपालिकेकडनं हटवण्यात यायची. परंतु दादांच्या संकल्पनेतून त्या ठिकाणी अद्ययावत असं एक एसी मच्छी मार्केट निर्माण झालं. हे दादांच्या काळात झालं, वामनदादांच्या काळात हे झालं. वामनदादांनी त्या आपल्या मच्छी विक्रेत्यांना होणाऱ्या त्रासापासून सुटका दिली आणि एक चांगलं असं मच्छी मार्केट त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. हा, आणि महत्व म्हणजे की भाडं न घेता, म्हणजे अशी दूरदृष्टी असलेला नेता आज आम्हाला, आमच्या पक्षाला, शिवसेनेला आणि या शहराला लाभला, हे आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि दूरदृष्टी असलेला नेताच या शहराचा सुनियोजित असा विकास करू शकतो. नाही तर विकासाच्या नावाची बरीच दुसरी मंडळी आहेत, बरीच गाजरं देतात, बरीच चॉकलेट वाटतात, इकडे सुद्धा येतील उद्या बरोबर तुमच्याकडे, कारण आज आम्ही गेलो ना की दुसऱ्या दिवशी ते तिथे येतातच, त्यामुळे येतील ते. परंतु सावध राहा, अशा या भूलथापांना आपण फसू नका, बळी पडू नका. आपल्यामधले हे उमेदवार आहेत, तुमच्या आमच्यामधले हे उमेदवार आहेत. एकाने मगाशी सांगितलं, मला फार अतिशय आवडलं की नगरसेवक झाला की तो गाड्या घेतो, घोड्या घेतो, फिरतो, गाड्या घोडीने फिरतो. आमच्या चंद्रकांत कोंडिलकर हे एक चांगले मोठे उद्योगपती आहेत, चांगलं त्यांचं हे आहे, तरी सुद्धा आज ते टू व्हीलरवर फिरतात. हा त्यांचा मोठेपणा आहे. आणि निश्चितपणे त्या मगाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की असे नगरसेवक आपल्याला पाहिजे जो सकाळी 6 वाजल्यापासून 7 वाजल्यापासून तुमच्या सेवेत उपलब्ध असेल, जो 24/7 तुमच्यासाठी काम करेल, तुमच्या समस्या सोडवेल, तुमचा प्रभाग स्वच्छ आणि सुंदर बनवेल, असे लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे, जे ज्यांना तुमची जाण आहे, ज्यांना तुमची समस्या माहिती आहे, अशा लोकांना आपण खऱ्या अर्थाने निवडून दिलं पाहिजे. या ठिकाणी मी तुम्हाला निश्चितपणे सांगेल की कोरोनासारख्या काळात सुद्धा आमच्या चंद्रकांत कोंडिलकरनी बरीचशा या मोहल्ल्यातलं मला येताना काही लोकांनी सांगितलं की आम्हाला कोविड काळात सुद्धा चंद्रकांत कोंडिलकरजींनी आणि त्यांच्या संपूर्ण टीमने खूप चांगलं सहकार्य केलं. मग धान्य वाटप असो, जेवणाची सोय असो, व्हॅक्सिनची सोय असो, कोविड सेंटर पर्यंत पोहोचवण्याची एखाद्या रुग्णाला अशा सोयी, या त्यांनी केल्या. त्यावेळेस तर ते नगरसेवक नव्हतेही, परंतु एक समाजसेवा करण्याच्या दृष्टिकोनातून ते काम करत होते. गेली 6 वर्षे ते या प्रभागात चांगल्या प्रकारे काम करतायत. आणि या ठिकाणी उज्ज्वलाताईंच्या बाबतीत तर सांगायचं नाही, उज्ज्वलाताई आमच्या घरी कमी लक्ष देत असेल, वॉर्डात जास्त लक्ष देतात. त्यामुळे असे सतत आपल्या प्रभागाशी वार्डाशी निगडीत असलेली लोकप्रतिनिधी आपल्याला खऱ्या अर्थाने हवे. आपल्याला एसी कारमधनं फिरणारे, गाडीची काचे खाली न करणारे नगरसेवक नकोय आपल्याला. आपल्याला असे नगरसेवक हवे जे तुमच्या एका हाकेवर तुमच्यासाठी धावून येतील, असे लोकप्रतिनिधी हवे. आणि या शहराचा जर आपल्याला नियोजनबद्ध विकास करायचा असेल, आपल्याला या शहराला अजून प्रगतीपथावर न्यायचं असेल, तर वीणाताई म्हात्रेंसारखी आपल्याला नगराध्यक्षही पाहिजे. कारण तिच्या मागे वामन म्हात्रे आहेत, त्यांचे पती आहेत. त्यामुळे ही जोडगोळी जेव्हा एकत्रितपणे काम करेल तेव्हा आपल्या शहराचा कायापालट हा निश्चितपणे चांगल्या प्रकारे झालेला असेल. आपल्याला सर्वांना माहिती आहे, बदलापूरचा कुठलाही भाग असो, कमी दाबाने पाणी येणं, कुठे कमी पाणी प्रेशरनी येणं किंवा काही ठिकाणी पाणी अनियमित येतं. परंतु या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतर वामनदादांनी या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं की ज्या बदलापूर शहरामध्ये उल्हास नदी बारवीसारखं धरण आहे, परंतु माझं बदलापूर शहर अजूनही तहानलेलं आहे. मला माझ्या बदलापूरकरांची तहान भागवायची आहे. तत्काळ सांगितलं, वामन काय म्हणणे तुझं सांग, तुला काय म्हणायचं ते स्पष्ट सांग. तर त्यांनी सांगितलं, मला या शहरासाठी पाणी पुरवठ्याची योजना आणायची आणि त्या पाणी पुरवठ्याच्या योजनेमधनं मला 24 तास माझ्या या शहरवासियांना पाणी देता येईल अशी सोय मला करायची. लगेच डीपीआर तयार झाला आणि 240 कोटी रुपये एका शब्दावर वामन म्हात्रेंच्या माननीय उपमुख्यमंत्र्यांनी आणि पाणी पुरवठा मंत्र्यांनी मंजूर केले. विचार करा, कुठलं पद आहे वामन म्हात्रेंकडे? फक्त शिवसेना शहर प्रमुख हेच पद आहेत ना. मग जे काम आपल्या एखाद्या आमदाराला करायला पाहिजे ते काम ते करतायत. म्हणजे विचार करा, आपण कोणत्या लोकांना निवडून देतोय. म्हणून याचा विचार कधीतरी तुम्ही केला पाहिजे की या शहराचा विकास करायचा असेल आपल्याला तर आपल्याला शिवसेनेलाच पाठिंबा दिला पाहिजे. शिवसेनेचीच एक हाती सत्ता या पालिकेवर आली पाहिजे. शिवसेनेचाच भगवा फडकला पाहिजे आणि आपल्या नगराध्यक्ष या वीणाताई म्हात्रेच झाल्या पाहिजेत. उज्ज्वलाताई आंबवणे, चंद्रकांत कोंडीकर हे नगरसेवक झाले पाहिजेत. असे असंख्य नगरसेवक आमच्या तुमच्या आजूबाजूला आहेत, तेही सगळे शिवसेनेचे शिलेदार आमचे निवडून आले पाहिजे.
या ठिकाणी राहत असताना तुमचा प्रभाग क्रमांकमध्ये जरी मतदान नसेल तरी आमच्या बाजूच्या 22 नंबरमध्ये असेल किंवा आमच्या संजय गायकवाडांच्या वॉर्डात असेल, तिथे मी तुम्हाला आवाहन करतो, 12 नंबरमध्ये असेल किंवा 22 नंबरमध्ये असेल, त्या ठिकाणी सुद्धा दोन चांगले उमेदवार वामनदादांनी दिलेत. एक तर व्यवसायाने वकील आहे ॲडव्होकेट मंगेश गवळी, अशी लोक आपल्याला पाहिजे. दुसरे आमच्या निशाताई ठाकरे, या जनसामान्यांमधले आहेत, सर्वसामान्य कुटुंबातली व्यक्ती आहे जी तिची नाळ सर्वसामान्यांशी गोर गरीब जनतेशी आहे. मग असे लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजेत जे आपले प्रश्न कळकळीने तिथे पोटतिडकीने सभागृहामध्ये मांडतील आणि आपल्या प्रभागासाठी हवा असलेला विकास ते करू शकतील. बाजूचा संजय गायकवाड तुम्ही बघितलं तर संजय गायकवाडला सगळेच तुम्ही ओळखता. तो 24/7 अगदी 6 वाजल्यापासून त्याच्या वार्डात उभा असतो. कोणाची कचऱ्याची समस्या असेल, कुठली काय असेल, काही असेल, दिवस रात्र काम करणारा कार्यकर्ता आहे. तो पैशाने गरीब असेल परंतु मनाने खूप चांगला आहे. समाजसेवेसाठी तो सदैव तत्पर असतो. अशी लोक आपल्याला पाहिजे. अक्षता भोपी आहेत तिथे आमच्या. अक्षता भोपी एक चांगली कॅन्डिडेट त्या ठिकाणी वामनदादांनी दिलेली. अशा अनेक शिवसेनेचे ज्या ज्या 24 प्रभागामध्ये आपले कॅन्डिडेट उभे आहेत, अतिशय चांगले असे कॅन्डिडेट वामनदादांनी दिलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी मी तुम्हाला जास्त वेळ न घेता आपल्याला वामनदादांचे भाषण ऐकायचं आहे आणि आम्हालाही दुसऱ्या सभेसाठी जायचंय, त्यामुळे मी जास्त वेळ न घेता सर्व मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी विनम्र अशी विनंती करतो की 2 तारखेला होऊ घातलेल्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण आमच्या शिवसेनेच्या ह्या सगळ्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करायचे. त्याचबरोबर आमच्या वीणाताईंनाही प्रचंड मताधिक्याने विजयी करायचे. आम्ही वीणाताईंना नगराध्यक्ष झाले हे आधीच घोषित केले. फक्त तुमच्या आमच्यावर आहे की लीड किती मताधिक्यांचा मिळतोय आपल्याला, तो लीड आपल्याला मोजण्यासाठी 3 तारखेची वाट बघावी लागणार आहे. तेव्हा तुम्ही प्रत्येकाने आपलं मतदान धनुष्यबाणासमोरील बटन दाबायचंय आणि त्यांना सगळ्यांना विजयी करा, विजयी करा, विजयी करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक 13 मधील सर्व मतदार बंधू भगिनी आणि व्यासपीठावरील उमेदवार चंद्रकांतजी कोंडिलकर, अंबोणेताई, आमच्या ठाकरे वहिनी, ॲडव्होकेट मंगेश गवळी, बाजूच्या प्रभागातले उमेदवार संजय गायकवाड आणि गोपी वहिनी, आज आपल्या प्रभागामध्ये प्रचार सभा आहे आणि त्या ठिकाणी आज मुख्यमंत्री साहेबांची प्रचार सभा होती. खरोखरच आज जे वामन म्हात्रेच्या मनातलं बदलापूर आहे, जे माझ्या मनात सलसलणारे प्रश्न होते तेच आज मुख्यमंत्री साहेबांनी बोलून दाखवले. त्याबद्दल मी मुख्यमंत्री साहेबांना या बदलापूर शहरातनं धन्यवाद देईन की खरोखरच तुम्ही जो या बदलापूर शहरामध्ये लोकप्रतिनिधी निवडून दिलेला आणि त्याची जर दूरदृष्टी असते तर साहेब तुम्ही आज खरोखर तुमच्या मनातले जे ब्लू प्रिंट आहे तेच विजन ठेवून वामन म्हात्रे या बदलापूर शहरामध्ये विकासाचे मुद्दे घेऊन लोकांसमोर मतदान मागण्यासाठी दारोदारी फिरत आहे आणि तुमचे नेते आमच्यावर आरोप करत फिरत आहेत. भ्रष्टाचाराचे आरोप असतील, वैयक्तिक कुटुंबावर आरोप असतील, आमच्या बिझनेसवरचे आरोप असतील. मगाशी बोलले आमदार साहेब की 70% ठेकेदाराचे पैसे यांच्यावर जातात, पण आमदार साहेबांच्या बाजूलाच एक बुटका ठेकेदार उभा होता आणि त्याचे दलाल मला वाटतं ते आमदार साहेब असतील असं मला आजच्या दिवशी सांगायचं वाटतं. दादा बरोबर आहे ना? यांनी स्वतःचा कधी व्यवसाय केलेला नाही म्हणून यांना दलालीमध्ये आलेले पैसे ते पैशावरच हे आपल्या सर्व नातू पांडवून जे असतात त्यांचे कोण मानलेले मुलं मुली असतील, आज त्यांचे व्यवसाय काय आहेत ते सुद्धा आम्ही 3 तारखेनंतर बघू. आमदारांना हौसच आहे. ही बदलापूरची जनता नक्कीच शिवसेनेच्या सर्व शिल्लेदारांना निवडून देणार आहे आणि कोणी किती घोटाळे काढलेत केलेत ते आमदारांनी 3 तारखेनंतर आम्हाला एका व्यासपीठावर नाही तर आमच्या नगरपालिकेने एक खुर्ची देऊ बसा.
तर खरोखरच इथले जे आमदार आहेत त्यांनी कधी आपल्या या मुसलमान बांधवांचा विचार केलाय का? मामू, तुमच्याकडे फक्त ईदला येणार, मोठ्या मोठ्या गोष्टी खीर खाणार आणि बोलून जाणार. कधी माझ्या मुसलमान बांधवांना चांगले मच्छी मार्केट या शहरामध्ये देण्याचं काम केलं का? आज अद्याप मच्छी मार्केट वामन म्हात्रे नगराध्यक्षांना झालेलं आहे. मला वाटतं त्या दिवशी मी ड्रॉ करून जे मच्छी मार्केट दिलेलं आहे त्या ठिकाणी अजून तुम्ही सर्व व्यवसाय करता, परंतु आज आपलं कुटुंब वाढतंय. कुटुंब वाढत असताना आपल्या घरामध्ये पैशाची चणचण लागते. तर नक्कीच मी समीर तुमच्या सर्व मुस्लिम बांधवांना सांगू इच्छितो की या बदलापूर शहरामध्ये अजून ईस्ट आणि वेस्टला 2 मच्छी मार्केट आणि मटन मार्केट बांधण्याचा संकल्प मी केलेला आहे. माझ्या मुसलमान बांधवांना कधी कुठे शिकतात, कुठे त्यांची मुलं बसतात याचा विचार आमदार साहेबांनी केलेला का? बिलकुल केलेला नाही. मामू आणि समीर जे माझ्याकडे आले, मी नगराध्यक्ष असताना कुठेतरी रूम मध्ये इथले माझ्या मुसलमान बांधवांची मुलं एका रूम मध्ये बसून शिक्षण घेत होते. मी स्वतः त्यांना पहिल्यांदा 4 रूम मराठी हायस्कूलमध्ये दिले आणि त्याच्यानंतर पुन्हा मागणी व्हायला लागली की आम्हाला सेपरेट इमारत पाहिजे. मी कुठच्याही प्रकारचा विलंब नव्हता, ताबडतोब ती इमारत बांधून सुद्धा त्या ठिकाणी दिलेली. तसंच या माझ्या मुस्लिम बांधवांचे जी दफनभूमी असते त्यांना शेवटचं कार्य त्या ठिकाणी करायचं असेल ती दफनभूमी विकसित करायचं काम वामन म्हात्रेंनी केले. 1.5 कोटी रुपयाचा निधी मी त्या ठिकाणी समीरजी आणि मामूच्या शब्दावर एका शब्दावर दिलेला आहे. या माणसाने कधी फक्त चॉकलेट देण्याचं काम या आपल्या बांधवांना केलेलं आहे. फक्त खोटं बोलायचं आणि मतं मिळवायची आज धंदा त्याचा आहे. कारण तुम्हाला वाटत असेल ही निवडणूक नगरपालिकेची आणि वामन म्हात्रे आमदारांवर बोलतात, कारण जे आमदार या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, मला वाटतं त्या कुठे त्यांना स्वतःला शाश्वती नाहीये की मी निवडून येईन. त्यांनी स्वतः वार्डामध्ये सुद्धा नगरसेवकाचा उमेदवारीचा फॉर्म भरलेला आहे, म्हणून त्या भाजपाच्या डम्मी उमेदवार आहेत असंच मी आज सांगू इच्छितो तुम्हाला. तुमचं मत, नगराध्यक्षाचं मत हे विना म्हात्रेला द्या, तिकडे गेलेलं मत हे फुकट जाणार आहे. आणि त्यांना शाश्वती असेल तर नक्कीच एकच उमेदवारी लढली असते, पण त्या सुद्धा नगरसेवकाचं निवड सुद्धा त्या ठिकाणी लढत असतात. अशी विविध विकासाची कामं आम्ही या ठिकाणी केलेली आहे. अजून जशी तुमची मुसलमान बांधवांची लोकसंख्या वाढते, इकडची दफनभूमी मामू कमी पडते. MMRDचा 2027 साली प्लॅन होणार आहे, त्या ठिकाणी ख्रिश्चन बांधवांसाठी आणि मुसलमान बांधवांसाठी एक 3-3 एकरची दफनभूमी करण्याचा मी संकल्प केलेला आहे आणि तो नक्कीच आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी तो पूर्ण करणार आहे. आज या सुभाषनगर विभागामध्ये ही जुनी वस्ती आहे, ही सरकारी जागा होती. या ठिकाणी माझ्या बांधवांना प्रत्येक जसं शहर बदलतंय तशी माणसं सुद्धा बदलतात. तुमची मुलं सुद्धा आता मोठी झालेली आहेत. माझ्या आई वडिलांनी दिवस ज्या घरामध्ये काढलेले आहेत त्या घरामध्ये माझ्या मुलांनी, माझ्या सुनेने, माझ्या नातवंडांनी ते दिवस काढू नये म्हणून या विभागात आपण चांगली SRS scheme राबवण्याचा आम्ही संकल्प केलेला आहे. जो तुमचा प्रस्ताव आहे तो प्रस्ताव या खात्याचे एकनाथ शिंदे साहेब मंत्री आहेत, फक्त तुम्ही चांगल्या विकासालाही विकसित करण्यासाठी जागा द्या. ज्या ज्या लोकांची जी घरं आहेत, ज्या घरामध्ये जास्त मेंबर आहेत त्यांच्या टॅक्स पावत्या नसेल तर टॅक्स पावत्या सुद्धा लावून त्यांना प्रत्येकाला त्याचा जो जेवढा एरिया असेल, एका घरामध्ये जर 4 रूम असेल, 4 टॅक्स पावत्या असेल, 4 फ्लॅट देण्याचं काम हा वामन म्हात्रे या विभागात करेल. जोपर्यंत आपण सार्वजनिक त्यांच्यावर चर्चा होत नाही संजयजी, तोपर्यंत तुम्ही सुद्धा कुठच्याही बिल्डरला NOC देऊ नका. पहिल्यांदा तू आम्हाला काय देणार आहे, नाहीतर आपल्या विभागातले 1-2 जण कोणीतरी पकडतात आणि त्यांची झोली भरतात आणि बिचारा सर्व गोरगरिबाला वेठीस लावतात. पण एकाला सुद्धा इथं आपल्या हक्काचं घर मिळून दिल्याशिवाय या ठिकाणी SRS scheme मी होऊ देणार नाही. खरोखर आज भरपूर बोलण्यासारखे माझ्या वार्डात मी ज्या प्रभागात उभा आहे त्या ठिकाणी सुद्धा सभा आहे आणि आज भरपूर काय मला बोलायचं आहे. सीएम साहेब त्या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, आमदारांनी भरपूर वळगणा केलेल्या आहेत, त्याला प्रत्युत्तर सुद्धा मला आज द्यायचे दादा. पण आमच्या चंद्रनाथ दादांना, आमच्या उज्ज्वलाताईंना, आमच्या ठाकरे वहिनींना, आमच्या बोपे वहिनींना, आमच्या संजय दादाला, आमच्या ऍडव्होकेट गवलीला, आपल्या समाजातली जी जी घरे आज तुम्हाला माहिती आहे 6 उमेदवार व्यासपीठावर आहेत, पण मतदार यादीमध्ये एवढा घोळ झालेला आहे. कुठची मतं कुठे गेलेली आहेत? 60% मतं तुमची या ठिकाणी असेल, 40% मतं तुमचे 22 नंबरला गेलेले असतील, 12 नंबरला गेलेले असतील.
त्या सर्वांना आपलं एक एक मत देऊन मोठ्या मताधिक्याने निवडून द्यायचंय. आणि अजून एक सांगतो, आमचे सर्व शिवसेनेचे उमेदवार हे सर्व सामान्य आहेत आणि समोरचे उमेदवार हे गडवंजे आहेत आणि त्यांना भरपूर काही निधी सुद्धा त्यांच्या संघटनेकडे केला जातो. पण आलेली लक्ष्मी तुम्ही सोडू नका, बिलकुल सोडू नका. लक्ष्मी घ्या आणि सकाळी उठा आणि आमच्या संजय दादासारख्याला गरीबाला निवडून द्या. फक्त जाताना आतमध्ये धनुष्यबाणाचंच बटन दाबा. या बदलावरचा विकास करायचा असेल तर हे सर्व सामान्य माझ्या शिवसेनेचे शिल्लेदार त्या ठिकाणी निवडून आले पाहिजेत. खोटे बोलणाऱ्यांचा जो कॅप्टन आहे, संजय दादा कॅप्टनचा खास शिष्य होता, तो त्या कॅप्टनने आज त्याला वाऱ्यावर सोडलं. पण संजय दादा, तुला मी शब्द देतो, वामन म्हात्रे तुला कधीही वाऱ्यावर सोडणार नाही आणि तू नगरसेवक झाल्याशिवाय मी सुद्धा गप्प बसणार नाही. बोलणं सोपं असतं, कृतीत आणणं हे कठीण असतं. पण संजय दादा, आम्ही नक्की तुला कृतीत आणल्याशिवाय गप्प बसणार नाही. भरपूर विकासाची कामं आपल्याला शहरामध्ये करायची आहेत. टीका टिप्पणी करण्यासाठी आम्ही काही निवडणूक लढत नाही. ही निवडणूक गटर वॉटर मीटरची आहे. माझ्या सर्वसामान्य नागरिकांना या रस्त्यावर बसले, या रस्त्याचा निधी हा वामन म्हात्रेने 1 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. अनिलजी भोईर यांनी या रस्त्यासाठी मागणी केलेली आहे. चंद्रकांत दादांचं पत्र होतं, चंद्रकांत दादा आपण या ठिकाणी या 1 कोटी रुपये देऊन या रस्त्याचा निधी एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिलेला आहे. म्हणून जे चॉकलेट थेंब तुमच्या विभागात येतील, मीटिंग घेतील, मशिदीत येतील, तेव्हा मामूदांना विचारा की वामन म्हात्रेंनी 5 कामं आमची केलेली आहेत, तुम्ही एक काम केलं असेल तरी सर्व मतं त्याला द्या, नाहीतर त्याला जाब विचारा की तुम्ही आता आले, आता तुम्ही रिटायर होणार आहेत 3 वर्षात. आमच्या बदलापूरच्या मतदारांना भूलतापा देऊ नका. तुम्ही आता तुमची रिटायरमेंटची तयारी करा. हे बदलापूर शहर 3 वर्षानंतर तुमचं मोठं रिटायरमेंट करण्यासाठी जे माझे मतदार आहेत, आमचे जे शिवसैनिक आहेत ते सज्ज आहेत आणि नक्की तुमचे मी रिटायरमेंट आम्ही या बदलापूर शहरामध्ये मोठ्या जोशाने करूया. बाबा तुम्ही चिठ्ठी देऊच नका, मला भरपूर बोलायचं, 2 दिवस आहेत, म्हणून त्यांनी जेवढी टीका करायची तेवढी करा. मी प्रत्येक प्रतिउत्तर त्यांना देण्यासाठी सज्ज आहे. आज खरोखरच त्यांच्यावर विजय असतं तर आज मुख्यमंत्री साहेबांची जी ब्ल्यू प्रिंट होती त्या ब्ल्यू प्रिंट मधलं एक जरी काम त्यांनी 25 वर्षात केलं असतं तर आणि तरच तो या आपल्या बदलापूर शहरातला मतदान मागण्याचा त्यांना हक्क असता. पण कुठचंही काम त्यांनी या बदलापूर शहरासाठी केलं नाही. फक्त न फक्त स्वतःसाठी आणि त्यांच्या बगड बच्चांसाठी जे ठेकेदारी करणारी लोक आहेत त्यांच्यासाठीच 25 वर्ष ती आमदारकीची घालवली आहेत असं मला वाटतंय. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आमच्या उज्ज्वल ताईला, आमच्या कोंडिलकर दादांना आपलं अमूल्य मत देऊन मोठ्या मताधिक्याने आपल्या प्रभागातून निवडून द्यायचे. तसंच वरचं एक बटन आहे ते या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वीणा म्हात्रे यांना सुद्धा आपलं अमूल्य मत देऊन तिला सुद्धा आपल्या विजयाकडे घोडदौड करण्यासाठी जास्तीत जास्त मतं या विभागातून द्यायचे. जी जी मतं इकडे तिकडे गेली असेल आपल्या ठाकरे वहिनींना, आमच्या गवळीला आणि तसेच आमच्या अक्षता भोपेला आणि संजय दादाला मतदान करून मोठ्या मताधिक्याने निवडून द्याल एवढीच अपेक्षा आपणाकडनं करतो. ही सभा अशीच चालू राहणार आहे. तुम्ही सर्वांनी जागेवर बसायचे. अजून पण एक उर्दू शाळेच्या अंकल हो तो मेरा कमेंट में है ना आपको, जे कामगार कल्याण केंद्र आहे त्या ठिकाणी पहिला ठराव मी सांगितलं अंकलला की 2 कोटी रुपयाचा निधी देऊन त्या ठिकाणी अजून 12 रूम आपण उर्दू शाळेच्या करणार आहोत. आणि नुसते 10वीपर्यंत न थांबता ती हायस्कूल 12वीपर्यंत करण्याचा वामन म्हात्रे संकल्प केलेला आहे. आणि पुढच्या वर्षापासून 11वीचा वर्ग उर्दू शाळेचा आपण त्या ठिकाणी चालू करणार आहोत. अरे बोला ना, कब्रस्तान का मैं. <laughs> अजून एक आमचा आकिब भाई बदलार गावातला उमेदवार आहे. बघा, आम्ही सर्व जाती धर्मीय लोकांना या ठिकाणी उमेदवार दिलो, आदिवासी दिले, SC बांधव आमचे सर्व उमेदवार आहेत. आणि आकिब भाई सुद्धा मसूद भाईंचा लाडला आहे. त्या ठिकाणी 8,000 हिंदू मतदार आहेत, 2,800 मतदार फक्त मुसलमान आहेत. तरी सुद्धा साबीरभाई शेख या मतदारसंघात 3दा आमदार होऊन गेलेले आहे. म्हणून शिवसेना कधी जातीपाती त्या पलीकडचा पक्ष आहे. म्हणून आकिबभाईंना सुद्धा आम्ही उमेदवार दिले. आपल्या सर्वांच्या माता भगिनीचे सर्व बांधवांचे आशीर्वाद त्या पाठीशी ठेवून मामू त्याला सुद्धा मोठ्या मताधिक्याने आपण निवडून मदत करायची.
धन्यवाद दादा. वामन दादा म्हणजे एक वादळ आहे.